आज आपण संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबाराय यांच्या गाथ्यामधील अभंग क्रमांक एकशे पंच्याऐंशीवर निरूपण पाहणार आहोत. देव होई जेत देवाचे संगती, पतन पंगती जगाचिया, दोहीकडे दोन्ही वाहतील वाटा, करतील साटा आपुलाला, दाखविले परी नाही परिजिता, आला तोची चित्ता भागवरी, तुका म्हणे अंगी आवडीचे बळ, उपदेश मूळ बीज मात्र, दोहीकडे दोन्ही वाहतील वाटा, करतील साटा आपुलाला. प्रथम मी महाराजाच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्याही चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या निरूपणाला सुरुवात करतो. महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात, देव होई जेत देवाचे संगती, पतन पंगती जगाचिया. अत्यंत महत्त्वाचा अभंग आहे, कारण या अभंगामधून महाराज सांगतात, तुम्हाला देव व्हायचे का? देव व्हायचा असेल तर ज्या मनुष्याला देव प्राप्त झालेला आहे त्या मनुष्याच्या संगतीमध्ये तुम्ही राहावा, म्हणजे नक्की तुमच्या जीवनामध्ये तुम्ही देव होताल. तुम्हाला संत व्हायचं आहे का? तर ज्या मनुष्याला संत, जो मनुष्य संत पदाला प्राप्त झालेला आहे, जो मनुष्य त्याच्या जीवनामध्ये शांत झालेला आहे, त्याच्या संगतीमध्ये जावा, तुम्ही तुमच्या जीवनामध्ये संत होताल. तुम्हाला सज्जन व्हायचं आहे का? तर सज्जन लोकांच्या संगतीमध्ये जावा, तुम्ही तुमच्या जीवनामध्ये संगती होत स सज्जन होताल. आणि खालच्या ओळीला म्हणतात महाराज म्हणतात, पतन पंगती जगाचिया. जर तुम्ही दुर्जनाच्या संगतीला राहिलात तर तुम्ही दुर्जन होताल, किंवा या जगामध्ये जगाची संगत करायला, कारण आपल्या जीवनामध्ये जग बदलू शकत नाही. आपल्या जीवनामध्ये जगाला बदलण्याची ताकद आपल्या जीवनामध्ये नाही, म्हणून या जगाच्या संगतीमध्ये राहिला तरी आपल्या जीवनामध्ये पतन होतं. आता अत्यंत महत्त्वाची गोष्ट महाराज म्हणतात, देव व्हायचे. आता देव व्हायचे प्रत्येकाला त्याच्या जीवनामध्ये देव व्हायचे. आता देव प्राप्त झालेला मनुष्य त्याच्या जीवनामध्ये कसा वळखावा, हे हा बी प्रश्न अत्यंत अवघड आहे. म्हणून माऊली म्हणतात, या उपाधी माझी गुप्त असे सर्वगत, ते तत्वज्ञ संत स्वीकारिती. कारण काय सांगतात माऊली, या उपाधी म्हणजे या देहामध्ये गुप्त रूपाने जे आत्मतत्व नटलेलं आहे आणि त्या आत्मतत्वाचा जो स्वीकार करतो तो संत आहे. आता कोण स्वीकार करतो, आता हे हे तरी कशाहून आपल्या जीवनामध्ये ओळखायचं? त्या आत्मतत्वाचा स्वीकार कोण करतो कोण नाही करत, हे काय वरून दिसतं का? त्या आतून त्याच्या जीवनामध्ये स्वीकार केलेला असतो. त्याच्यामुळं संत ओळखणं आपल्या जीवनामध्ये अत्यंत अवघड आहे. बहु अवघड आहे संत भेटी, परी जग जेटी करुणा केली. काय म्हणतात? कारण संताची भेट अत्यंत अवघड आहे. महाराज म्हणतात परी जग जेटी करुणा केली. संताचा महिमा तो बहु दुर्गम, शाब्दिकाचे काम नाही येते. बहुदुदड जरी झाली म्हैस गाय, तरी होय काय कामधेनू. कारण संताचा महिमा एवढा अवघड आहे, इथं शब्द शब्द पंडिताला त्यांच्या जीवनामध्ये संताचा महिमा कळत नाही. महाराजांनी गाईचं उदाहरण दिलेलं आहे. कारण कारण आपल्या जीवनामध्ये मग संत कसं ओळखायचं, सज्जन मनुष्य आपल्या जीवनामध्ये कसा ओळखायचा, आणि हे अत्यंत अवघड गोष्ट बी आहे आपल्या जीवनामध्ये. म्हणून आपण या जगामध्ये, कारण महाराज काय म्हणतात, देव होईजेत देवाचे संगती, पतन पतन पंगती जगाचिया. कारण संताच्या संगतीने तुमच्या जीवनामध्ये तुम्ही संत साधू तुमच्या जीवनामध्ये होऊ शकता. सज्जनाच्या संगतीने सज्जन होऊ शकता, दुर्जनाच्या संगतीने तुम्ही दुर्जन होऊ शकता. कशी संगत कशी ओळखायची आपली? लोहाने परिसाची धरिली संगती, तेने पूर्ण स्थिती पालटली. साधू समागम तैसाची दुर्लभ, पार्वती नंदन जोडे जेने. अरे महाराजांनी इथं म्हणतात की बाबा लोहानं काय केलं, परिसाची संगत धरली. परिसाची संगत धरल्या धरल्या काय झालं, कारण ते सोनं झालं. ते लोक लोखंडाचं लोह म्हणजे लोखंड, लोखंडानं परिसाची संगत धरल्या धरल्या ते लोखंडाचं सोनं झालं. आता सोनं झाल्यावर काय, ते दोनशे रुपये किलो विकणारं लोखंड ते पार दोन लाख रुपये किलो विकायला लागलं. म्हणजे त्याची संगतीमुळं त्याच्या जीवनामध्ये लगेच त्या सोन्याच्या ते सोनं या पदाला त्या लोखंडाला जीवन घेऊन घातलं. तसं तुमच्या जीवनामध्ये संताची संगत कशी घडो तुमच्या जीवनामध्ये, हे साधू संतांनी एवढं सांगितलेलं आहे. सातशे वर्ष झालं माऊली सांगतात, जगद्गुरू तुकोबाराय सांगतात. मग आपण आपल्या जीवनामध्ये मग अशा असे जे साधू आहेत, संतांची संगत तर एवढी अवघड आहे, एवढी बहु अवघड आहे संत भेटी. मग आपण आपल्या जीवनामध्ये अशी पारख करून आपला विवेक जाग्यावर ठेवून मग अशा संताला आपल्या जीवनामध्ये बोलवतो का, त्याची कथा आपल्या जीवनामध्ये ऐकतो का, हे अत्यंत महत्त्वाचं आहे. हे आपल्या जीवनामध्ये विवेक नसल, बुद्धी नसल तर मग आपल्या जीवनामध्ये आपलं पतन झालं हे आपलं ठामपणे आपण आपल्या जीवनामध्ये समजावं. ह्याच्यावर मी एक उदाहरण देतो म्हणजे तुमच्या ते लक्षात येईल. कारण कसं आहे, संताची संगत कशी घडू द्या, ती तुमच्या जीवनाचं कायापालट करते. कारण एक मोठा श्रीमंत मनुष्य, उदाहरणार्थ घ्या टाटा बिर्ला. टाटा बिर्लाच्या घरी त्यांनी एक भागवत कथा ठेवली. आता ती भागवत कथा टा टाटाच्या घरी भागवत कथा आहे, तर आता ते श्रीमंतीला काय तिथं कमी आहे का? त्यांनी पार करून तो जो साधू आणला त्यांच्या जीवनामध्ये कथेला. आता ती कथेला साधू आणलेला आहे, दारापुढे मंडप टाकलेले आहे, सिक्युरिटी आहे, झेड सिक्युरिटी त्यांच्या घराला बंदूक घेऊन आहे आणि पब्लिकसाठी भरपूर मंडप सोय आहे. पब्लिकला सगळी सोय, खाण्याची पिण्याची, पाणी पाणी वगैरे हे सगळं म्हणजे सोय केलेली आहे कथा ऐकण्यासाठी. आणि अशी सुंदर अशी तो साधू असलेला त्या साधूची कथा ठेवलेली आहे. मग हे प्रसिद्ध चोराला कळालं की टाटा बिर्लाच्या घरी कथा आहे आणि तिथं मग आता हे आपल्याला घरी घुसायचा चान्स मिळतो, चोरी करायला चांगला चान्स आहे, म्हणून तो प्रसिद्ध असणारा चोर त्या कथेला येऊ लागला. आता कथेला येऊ लागल्यानंतर एक दिवस झाला, ह्यानं पार्क बघू लागला, घरामध्ये कुठून शिरता येते का, ब सगळीकडे बघतो तर ते पोलीस बंदूक घेऊन आहेत, म्हणजे ती सिक्युरिटीवाले बंदूक घेऊन आहे. हे लघवीला गेलं तरी ऐक इकडं कुठं जायलाच, कारण लघवीची सोय केलेली आहे, फराळाची सोय केलेली आहे, जेवणाची सोय त्यानं केलेली आहे. मला म्हणलं ही काय मेळ लागत नाही. एक गेले, दोन दिवस गेले, तीन दिवस गेले. तिसऱ्या दिवशी भगवान श्रीकृष्णाचा जन्म झाला. जन्म जन्माच्या दिवशी मग आता ह्याला मग त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये तर मग लगे भगवान श्रीकृष्णाच्या मूर्त्या आणलेल्या आहेत, बळीरामाची मूर्ती आहे जन्माच्या वेळेस, आणि त्याच्यावर एवढे हिरे माणिक मोती सोनं असं कपडे केला, सगळं ते सोन्याचे आणि हिरे मोत्याचंच त्याला अलंकार, म्हणजे त्या भगवान श्रीकृष्णाच्या मूर्तीला, बलिरामाच्या मूर्तीला ते तेही जडविलेलं आहे. एवढी मोहित दिसायलेली आहे. या चोराच्या तोंडाला पाणी सुटले, हे पाहून बाहेर हे कसं हाणता येते, कसं ह्याला फक्त कसं हाणता येते. पण ती मूर्ती पाहून हा चोर बी त्याच्या जीवनामध्ये थोडाही झाला. झाल्यानंतर आता म्हणला बायला ही काय हाणणं लय अवघड आहे म्हणला, काय करावं लागेल, ही सिक्युरिटी काय म्हणला. मग काय केलं, महाराजाची राहण्याची सोय तिथंच केलेली. लोक कथा झाली की महाराजाचं दर्शन करायचे. म्हणला आता घराकडे जाण्यात काय अर्थ नाही म्हणला, आपण ह्या महाराजापाशीच पडून राहू म्हणला, म्हणजे काहीतरी थोडा बरोबर मार्ग निघेल. असता ह्या महाराजाला थोडं संधी मिळाली की महाराजाच्या गळ्याला चाकू लावणे आणि ते मधलं सोनं फिनं आणून दे म्हणून सांगणे, असा याच्या पोटामध्ये डाव होता. आता डाव असल्यामुळं आता ते संत आहेत त्यांच्या जीवनामध्ये त्यांनी ओळखीलं. दुसऱ्या दिवशी भगवान श्रीकृष्णाचं लग्न आहे. लग्न आहे म्हणल्यानंतर आता ते मोठ्या घरचं ल कारण कथा आहे मोठ्या घरचंच, मग एक दोन दोन मुलीला मग एकाला कृष्ण केले, एकाला पुन्हा रुक्मिणी केलं आणि त्यांना एवढे सुंदर कपडे त्यांच्या जीवनामध्ये केले, त्याच्यावर हिरे मोती सोने असं एवढं जडविलं एवढं जडविलं. आता त्याच्याकडे काही कमीच नाही श्रीमंतीला, सगळं ते सोन्यानंच मडविले श्रीकृष्ण आणि ती रुक्मिणी. आणि त्यांचा थाटामाटामध्ये विवाह झाला, पब्लिक खुश झाली. त्या ते दोन लेकरं असे दिसू लागले रुक्मिणी आणि ते श्रीकृष्णाची मूर्ती पाहून सगळं पब्लिक असे ढसढसा रडू लागले. महाराजाच्या डोळ्याला अश्रूच्या धारा वाहू लागलेल्या आहेत. असं प्रेमानं सगळं, कारण मंडप भरलेला आहे. पण ह्याच्या अंतकरणाचा भाव, ह्याच्या अंतकरणामध्ये ती सोनं हाणायचं, आज काय करावं काय करावं, ह्याच्या पोटामध्ये तीच डाव, आता काय करावं म्हणला. मग शेवटी मग सगळं कथा झाल्यानंतर हे महाराजाच्या तिथं आला. आता म्हणला ह्या महाराजाला चाकू लावल्याशिवाय आपल्याला हे मिळणार नाही म्हणला, ह्याच्याशिवाय नाही म्हणलं. पण तिथं बी गर्दी आता त्या महाराजापाशी, सिक्युरिटी आहे महाराजापाशी, ह्यानं सगळी तयारी केलेली आहे चाकू लावून महाराजाला चाकू हे करायचं म्हणून. मग शेवटी गेला महाराजाच्या जवळ गेल्यानंतर महाराजांनी ओळखीलं. आता महाराज ही पहिल्या दिवशीपासून याला ओळखीत ते हे कशामुळे येऊ लागला, ह्याच्या मनामध्ये काय चालू आहे, एवढा भुलून एवढा त्याच्या जीवनामध्ये गोड बोलायला महाराज मी मंत्रमुग्ध झालो. ते भगवान श्रीकृष्णाची मूर्ती आणि ती त्यांच्या अंगावरले अलंकार पाहून हे ते असा ते गोड गोड बोलायला. महाराज दोन मिनिट जरा बाहेर आला तर बरं होईल. महाराज स्पष्टच म्हणले ते काय बाहेर येतो रे बाबा, पण तुझ्यापाशी ती चाकू आहे, कसं त्या चाकूनं कसं बाहेर येऊ? तू चार दिवसानं ज्या गोष्टीसाठी यायलास ते मला तुझ्या जीवनामधलं कळालेलं आहे. त्या सिक्युरिटीला त्यांनी बाहेर धाडलं, थोडं बाजूला राहिलं आणि ह्याला बोलायला चालू केलं की बाबा तू तुझ्या पोटातलं सगळं मी ओळखलेलं आहे, तुझ्या अंतकरणामध्ये सगळं हे चोरीचं आहे म्हणले. अरे तू कशाला त्यांचा, मग ही खरं बोलल्या बोलल्या ह्याचा झर दिशा उतरला आणि ज चटकन त्या महाराजाचे पाय धरला. पाय धरल्यानंतर आता ते संत आहेत, पाय धरला, महाराज माझ्याकडून माफ करा मला, डोळ्याचे अश्रू त्यांचे पाय धुतले गेले साधूचे. त्याच्या जीवनामध्ये ती पूजा घडली साधूची, साधूची कृपा झाली त्याच्या लगे दोन्ही हातानं त्यांना उठविलं. अरे बाळा म्हणजे कशाला ह्या सोन्याच्या नादाला लागला, हिरे मोती, अरे ते भगवान श्रीकृष्ण किती सुंदर आहे, त्यांची भेट बळीराम भगवान श्रीकृष्ण हे माग तुला काय ज्या जगातलं जेवढं सोनं काय पाहिजे ते मिळेल ना, ते मिळाल्यानंतर या जगामध्ये दुसरी वस्तू काही मागण्याची काही गरज राहणार आहे का म्हणले. मग म्हणला महाराज खरं आहे म्हणला ते, पण माझ्या पाप्या माणसाला कसं घडल म्हणला. म्हणले काय हरकत नाही, आजपासून तुझ्या मनाचा विचार बदल म्हणले, उद्यापासून तू एक भावानं कथा ऐक म्हणले, तुझ्या जीवनामध्ये असं केलं असतं तुला नक्की ते होईल म्हणलं. खरं होईल का महाराज म्हणला. मग एक रूप झाला, दोन तीन दिवस त्याच्या जीवनामध्ये कथा ऐकली. कथा ऐकल्यानंतर कथा झाल्यावर महाराजाला म्हणला, महाराज तुम्ही म्हणलात खरं, पण आता कसं? म्हणले ये वृंदावनला, मी वृंदावनला राहतो, ये म्हणले. तिथं येडच लागले ह्याच्या जीवनामध्ये, आता वृंदावनला जायचं.
भगवान श्रीकृष्णाची भेट घ्यायची, भगवान श्रीकृष्णाची भेट घ्यायची. आपल्या जीवनामध्ये येडच लागलं, हे चोरीचा नाद त्याच्या जीवनामधलं ते येड निघूनच गेलं. आणि वृंदावनाला गेला, त्याच्या जीवनामध्ये एक झाला. तिथं वृंदावनाला गेल्यावर त्या महाराजाच्या संगतीमध्ये, संताच्या संगतीमध्ये गेलेलं आहे. तिथं सर्व साधू संताची संगत आहे. महाराजांनी म्हणले, तुला आता हिरे माणिक मोती पाहिजे का, तुला किती पाहिजे सांग. लगेच महाराज, आता ते महाराज आहेत त्यांच्या जीवनामध्ये साधू होते, त्यांनी लगेच असे हात केल्या केल्या तेवढे अलंकार त्यांच्या हातामध्ये आले. धर म्हणले, हे अलंकार त्यासाठी तिथं आला होताच नाही, घेऊन जा म्हणले. महाराज असं जोड्यानं मला मारू नका, मला नको आता हे अलंकार, माझं ह्या अलंकारावरलं मन गेलं आता, मला मला येड लागले माझ्या जीवनामध्ये, मला भगवान श्रीकृष्णाचं दर्शन हवं आहे, मला बलिरामाचं दर्शन हवं आहे, माता रुक्माईचं दर्शन हवं आहे, असं म्हणून तो महाराजाच्या पायावर गडगडू लागला, लोटांगण घालू लागला. त्याचा भाव पाहून महाराज म्हणले, कर म्हणले, ठीक आहे म्हणले, तुझं काही कर्म आहे ते तुझ्या जीवनामध्ये भोगावं लागेल, होते म्हणले, तू राहा म्हणले सेवेमध्ये. ते तोच तो महाराजाच्या राहिला आणि त्याच्या जीवनामध्ये त्या संताच्या संगतीमुळे त्याला भगवान श्रीकृष्णाची भेट झाली, बळीरामाची भेट झाली, माता रुक्माईची भेट झाली. कारण ही संताची संगत अत्यंत महत्त्वाची आहे असं महाराज अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये म्हणतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये महाराज म्हणतात, दोहीकडे दोन्ही वाहतील वाटा, करतील साठा आपुलाला. आता दोन्हीकडे दोन्ही वाहतील वाटा, आता दोन वाटा सांगितल्यात. आता दोन वाटा म्हणजे एक सगुण भक्ती करणारा मार्ग आहे आणि एक निर्गुण भक्ती करणारा मार्ग आहे. या जगामध्ये लोक दोनच भक्ती करतात, एक सगुण भक्ती करणारे लोक आहेत आणि एक निर्गुण भक्ती करणारे लोक आहेत. एक असा आध्यात्मिक अर्थ होतो, म्हणजे या दोन वाटा आहेत. आता तुमच्या जीवनामध्ये संसारात, परमार्थात, व्यवहारात कुठेही तुमच्या जीवनामध्ये तुम्ही भक्ती करीत असताना मग कोणी निर्गुण करा, कोणी सगुण करा, तुम्हाला दोन्हीकडेही तुमच्या जीवनामध्ये लाभ आणि हानी तुमच्या जीवनामध्ये आहे. संसारात आहे, परमार्थात आहे, का पुन्हा कोणत्याही जीवनामध्ये तुम्ही नोकरी करीत असाल, धंदा करीत असाल, काही करा तुमच्या जीवनामध्ये ह्या दोन मार्गानं, सगुण मार्गानं आणि निर्गुण मार्गानं तुमच्या जीवनामध्ये भगवंताची भक्ती करता येते. आता ही भक्ती करता येते आपल्या जीवनामध्ये. हे दोन वाटा आहे, दोन्हीकडे दोन्ही वाहतील वाटा, करतील साठा आपुलाला. आपल्या जीवनामध्ये साठा करतील, पण आपल्या जीवनामध्ये कधी आपल्या जीवनामध्ये संताची भेट झाली तर, सज्जनाची भेट झाली तर, आपल्या जीवनामध्ये जर दुर्जनाची भेट झाली तर आपण दुर्जनच होऊ. आपल्या जीवनामध्ये संताची आता भेट झाल्यानंतर कशी का होईना, त्या चोराला, चोराच्या का नादानं त्या जीवनामध्ये, चोरीच्या का नादानं त्याच्या जीवनामध्ये संताची भेट झाली, त्याच्या जीवनाचं कल्याण झालं.
आत्म आपल्या जीवनामध्ये आता मग हे दोन वाटा आहेत. साधूची संगत अत्यंत अवघड आहे, सज्जनाची तर संगत आपल्या जीवनामध्ये घडणं हे अत्यंत सध्या तर ह्या कलियुगामध्ये तर भयानक अवघड आहे. हे दोन वाटा आहेत, दोन्ही मार्गानं लोक या जगामध्ये कर्म करीत राहतात त्यांच्या जीवनामध्ये. मात्र हे तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये म्हणून म्हणलं की विवेक दिलेलाच आहे, तुम्हाला ज्ञान दिलेलंच आहे. म्हणून म्हणालो की काही लोक या जगामध्ये दिखावा करतात त्यांच्या जीवनामध्ये, मग आपण तिथंच भुललो जातो, कारण ते संत नसताना संत असल्याचा दिखावा करतात, आपण तिथंच भुललो जातो. जळो तैसा प्रेम रंग, जाये भुलोनी पतंग, जाये भुलोनी पतंग, सासूसाठी रडे सुन, भावांतरीचा भिन्न भाव अंतरीचा भिन्न, मैंदमुखीचा कोवळा, भावांतरी निराळा, भावांतरी निराळा, जैसी वृंदावनी क्रांती, उत्तम धरू नये हाती, उत्तम धरू नये हाती, बक ध्यान करी, दावी सोंग मत्स्य मारे, दावी सोंग मत्स्य मारे, तुका म्हणे सर्प डुले, तैसा कथे माझी खुले, तैसा कथे माझी खुले. कारण या अभंगावर माझ्या जीवनामध्ये मी निरूपण केलेलं आहे, भाग एक आणि भाग दोन. मी बार बार माझ्या जीवनामध्ये सांगत नाही, कारण तुम्ही महागत जावा, हा ऑडिओ तुम्ही निसता त्याला महाग तुमचे माझे जेवढे आजपर्यंतचे ऑडिओ आहेत तेवढे तुमच्या जीवनामध्ये ऐकता येतात. म्हणून म्हणाले की महाराज काय म्हणतात, तुका म्हणे सर्प डुले तैसा कथे माझी खुले. असे कथे माझे खुलणारे भरपूर आहेत. कथेमध्ये लो महाराज बी खुलणारे आहेत, लोक बी डुलणारे आहेत. त्या सर्पावनी तुमच्या जीवनामध्ये जळो तैसा प्रेमरंग, तुमच्या जीवनामध्ये जसा तो पतंग किडा त्या दिव्याला भुलून स्वतःचा घात त्याच्या जीवनामध्ये करून घेतो, तसं इथं महाराजांनी सगळे उदाहरण तसे दिले. खाटकाचं दिले, बकऱ्याचं. कारण बक खाटीक काय करतो, त्या बकऱ्याला पाळतो आणि त्याला चारा फिरा चांगला खाऊ घालतो त्याच्या जीवनामध्ये, आणि त्या खाटकाला लगेच त्याला दररोज उचलून बघतो, दाबून काय बघतो त्याच्या पोटाला. त्या बकऱ्याला वाटतं खाटकाचं किती माझ्यावर प्रेम आहे. सारखं त्याला खायला कमी पडू देत नाही, कारण त्याला लवकर मोठं करायचं असतं, त्याचं लवकर त्याला गिराईक बघायचं असतं, किती किलोचं होतं. दररोज उचलून बघून त्याचं वजन बघतो, याचं मांस किती किलो आहे, ह्याच्यात हाडं किती निघते, असं दाबून बघतो. त्याच्या जीवनामध्ये ज्या दिवशी बकऱ्याच्या गळ्यावर सुरी ठेवतं त्यावेळेस त्या बकऱ्याला त्या खाटकाचं रूप कळतं. तसं बक ध्यान करे दावी मत्स्य सोंग भारी. कारण त्या बगळा जसा ध्यान करून बसतो आणि माशा दिसला की गटदिना गिळा टाकतो, तसे साधू या जगामध्ये भरपूर आहेत. तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला विवेक दिलेला आहे. तुमच्या जीवनामध्ये ह्या विवेकाने आपल्या जीवनामध्ये खऱ्या साधूच्या संगतीमध्ये जावं. जर आपल्या जीवनामध्ये साधू कळाला नाही आणि मग आपण आपली गत त्या पतंगावनी होणे, आपली गत महाराजांनी पहिल्या चरणामध्ये सांगितली तर आपल्याला नरकाला जायची पाळी होणे. आता माझा टाईम संपलेला आहे. आपण भाग एकमध्ये इथंच संपू. आता भाग दोनमध्ये उर्वरित राहिलेल्या दोन चरणावर मी निरूपण मांडण्याचा प्रयत्न करीन. झालेलं निरूपण सद्गुरू चिन्मयानंद स्वामी तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्णविराम. तुकाराम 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 बोला पुंडलिक गौरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.